रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मी बी हत्ती वापस येणार आहेत ना मला वाटतं चार सहा वाजता काहीतरी सहा सात वाजताचा वेळ आम्ही जाणार आहेत आणि आम्ही सगळं राज्य त्यांच्या बाजूने उभा करणार आहेत हत्तीनी माघारी येणार कारण ती लोकांच्या भावनेशी जोडलेला जर विषय आहे मी तिथं गेल्यावर समजून घेणार आहे जास्त मला माहीत नाही कारण मीडियाच्या बांधवासमोर माहीत नसणारी गोष्ट बोलणं योग्य पण नाही मी तिथं गेल्यावर सगळं समजून घेणार आहे त्यांच्याकडून पण लोकांच्या भावनेच्या सोबत आम्ही आहेत आणि शंभर टक्के त्यांना ला जी ताकद लागण राज्यात ती पुरविणार आम्ही तीन मागं येणार महादेवी मागं येणार म्हणजे येणार आणि आपण ते पाटील मराठा समाजामध्ये काय चांगली गोष्ट आहे भेट घेणार असले तर चांगली गोष्ट आहे बळ मिळल त्या ताईला बळ मिळल तपासाला वेग येईल चांगली गोष्ट आहे धनंजय मुंडेने बंगला अजून सोडलेला नाही आहे दुसरी गोष्ट त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याच्या अडचाळी सुरू त्यावर तुमचं काय ते स्वप्नात बी आणू नका मंत्रिपदाचं एवढं स्वप्न आहे अजितदादाचा पुरा पक्ष पक्ष संप नाही ह्याकडेच त्याकडीला इतके क्रूर हत्याकार घडून आणणारे इतके गुंड सांभाळणारे लोकांना पुन्हा पुन्हा मंत्री करायचं इतका भ्रष्टाचार करणार करा ते पक्ष संप जाईल ना सगळ्या सगळा आणि ते बंगले माल नाही देणं गेलं आणि याच्याही पुढचं सांगतो कितीही मंत्री व्हावं देव आमचं ते दुःखच नाही आहे अन्याय करणारं न्याय देणं हे काम आहे तुम्ही दोन मंत्री काय चार व्हा आम्हाला फरक पडत नाही हां तुम्ही किती व्हा ते नाही आमच्या डोक्यात नसतं ते त्यांचा राजकीय प्रश्न आहे द्या घ्या काही करा अन्याय केला की वाजविला सोडणारच नाही कारण मी आहे तर तरी नाही लागायचं बाकीच्यावर hmm. तर तुम्ही अन्याय करतायचे पण मराठ्यावर इथून पुढं अन्याय केला की तुमचं बसलं म्हणून समजायचं ते बंगल्याने फेकल्या ते आमचा विषयाने सोड नाहीत नको सोडून मसडी का बांधे ना ते धन आम्हाला काही देणं घेणार नाही okay. चलो धन्यवाद खूप आभारी आहे तुमचं पण वाट मी कवाच दोन वर्ष झालं सलग लढाई असे देशात नसन झालं आणि आपल्या राज्यात पण दोन वर्ष सलग आंदोलन इतक्या ताकतेनं टॅम्पो न कमी होणारं एवढंच आंदोलन असं म्हणजे स्तुती नाही करत पण परत लाखात आणि परत कोटीत असं नाही नसता कोटीतलं लाखात येतं आणि लाखातलं परत शेकड्या देतं हे असं झालं हे वाढतच जात आहे म्हणजे हे पहिलं आंदोलन आहे त्यामुळं मी ते बाकीचे विचार नाही करत कधीच मुंबईत तुम्ही कुठे हे करणार आहात आझाद मैदान आझाद मैदान सगळ्या मैदाना मागितलेत आम्ही आहेत मुंबईतले तेवढे पण मागितलेत पण मुख्य आंदोलनाचं ठिकाण हे आझाद मैदानाचं राहणार आहे पण आता पोराला झोपायला त्याला सगळे बी के मैदान छत्रपती शिवाजी महाराज पार्क तिथले असणारे सगळे ग्राउंड आम्ही मागितलेले आहेत त्यांना तुमच्या आंदोलनानंतर किंवा आंदोलनामुळं तळागाळातला मराठा समाज पूर्णपणे जागृत झाला पण मराठा समाज आणि मराठा समाजातले नेते जागृत झाले का किंवा मराठा समाजातले जे मागास असणारे आता आमच्यासुद्धा परीयचे जे अनेक मराठा समाजातली मुलं मुली आहेत की ज्यांना शिक्षणासाठी पैसे नसल्यामुळे ते शिक्षण घेऊ शकत नाही तर मराठा समाजातल्या ह्या नेत्यांना जागा करण्यासाठी तुम्ही काय करणार आहात असं जर ते जर जागे झाले तर हे मागास जे विद्यार्थी आणि मुलं राहिलेत ती खरोखर त्यांना कुठंतर तो सपोर्ट मिळू शकतो म्हणूनच मोगाशी म्हणलं की ही क्रांतिकारी भूमी आहे सांगलीची आणि क्रांतीशिव नाना पाटलांच्या या भूमीतून क्रांतिकारी भूमीतून या पवित्र भूमीतून आम्ही आव्हान करतो आहे त्यांना इथून पाठीमागं तुमचं मिळालं नाही मिळालं परंतु इथून पुढच्या काळात तरी पाठबळ गोरगरिबांच्या गरीब मराठ्यांच्या बाजूने तुम्ही ठेवा सगळे राजकीय पक्षातले जेवढे लोक येतं जेवढे आमदार मंत्री खासदार पदाधिकारी सगळ्या नेत्यांनी उभं राहा शेवटी समाज तुम्हाला कधी विसरणार नाही हे अर्थ हाक आहे वेदनेची हाक आहे गोरगरीब मराठ्यांची या लेकरांच्या डोळ्यात आसरू येतं यांचे पुसण्यासाठी मायबाप बना कमीत कमी मायादाय एवढ्या भावनेशी कधीतरी तुमचं एक रूप दाखवत जा आमचं विनंतीपूर्वक तुम्हाला आव्हान आहे की सगळ्या पक्षातले सगळ्या मराठ्यांच्या नेत्यांनी ने ने। या अंतिम या भूतोना भविष्यात अशी लढाई ही यावेळेस अंतिम लढाई होणारी ज्यात तुम्ही सगळेजण सहभागी व्हा सगळेजणं साथ द्या या क्रांतिकारी भूमीतून तुम्हाला माझं विनंतीपूर्वक आव्हान आहे सगळ्यांना मला तसं वाटतंय की सगळी गुन्हेगारी मिटावी यादृष्टीने अजित पवारांची पावलं दिसत आहेत आज बीडमध्ये आहेत ते नुसतं बीडमध्ये येऊन नाही चालणार तुम्ही सारवा करून नुसतं बोलून नाही चालणार तुम्हाला प्रशासनावर तेवढी पकड ठेवावं लागणार आहे कारण तिथलं प्रशासन वेगळं आहे तिथलं प्रशासन काही प्रशासन असं आहे पोलीस प्रशासन तिथलं काही एक एक दहा पाच टक्के की ते नुसतं पैशावरच आहे ते सांगते आणि तेच ऐकतंय त्यामुळं ते। ते अजित पवारांनी करायचंच तर एक गोष्ट केली पाहिजे तिथली आणि त्यांनी या क्रांतिकारी भूमीतून ऐकावंसुद्धा लोकांचं परळी तालुक्यातला टाप एक पण ठेवू नये पूर्णचे पूर्ण उचलून दुसऱ्या लांब कुठं तरी टाकावं आणि तिकडचे जे दान आहोत परळीतले पूर्ण तालुक्यातले के खाली केलेले पद इथं त्याच जिल्ह्यातले परत तिथं भरू नये डायरेक्ट दुसऱ्याच जिल्ह्यातले उचलून तिथं टाकावेत म्हणजे पुणे असू द्या किंवा मुंबईकडचे असू द्या तुमच्या सांगली साताऱ्याकडचे असू द्या इकडचे उचलून ते टाकले पाहिजे पूर्ण भरणा खाली केला पाहिजे मग मात्र ते शंभर टक्के कमी होत चाललं नुसतं अजितदादा पालकमंत्री होऊन उपयोग नाही आहे तिथं तिथं हाय ती सिस्टम आहे त्यामुळे त्यात काय बदल होणार नाही आहे बदल करायचा असेल तर ही गोष्ट करावी लागणार आहे अजितदादांना व तिथं येऊन आता त्यांच्यासमोरच किती का मारामाऱ्या सुरू आहेत तिथं रोज कोणाला तरी भोगशील आहे मला तर आत्ता दौऱ्यावर निघायच्या अगोदर दोन दिवस कळालं ते आता कुटुंब येणार होतं त्यामुळं मला मीडियात बोलता येणार आता खात्रीशीर माहीत नाही आहे तिथं एक जणाला भुकशिले आहे जणू मी दौऱ्यावर निघायच्या अगोदर दोन दिवस तिथं आधी म्हणजे मी मला वाटतं पाच तारखेला निघालो तीन तारखेला काय मला सांगितलं तिथं एक जणाला भूकशील आहे आणि एक बंजारा समाजाची माऊली आहे हां ते झालं <laughs> आणि तिसरी घटना मला तिथं असं कळाली की बंजारा समाजाची एक माऊली बाजारावरून गावाकडे चालली होती तर रस्त्यात मोठ्या बड्या नेत्याच्या भावानं आता खरंही खोटं मला माहीत नाही ते येणार होते माझ्याकडे त्यामुळे मी मीडियात ते बोलणार नव्हतो विषय पूर्ण माहीत झाल्याशिवाय गाडी खाली चेंगरीलं दोनदा तीनदा मागं पुढं घेऊन आणि दवाखान्यात नेलं आणि दवाखान्यात नेल्यावर तिथंच पोस्टमॉर्टम केलं आणि गावाकडे बी अंत्य संस्काराला जाऊ दिलं नाही जाऊन की इथं जाळा म्हणे ही काय क्रूर पद्धती आहे लमणी समाजाचं एक आदिवासी बांधवाचं मायमाऊली म्हणून का ते येणार होते असं त्यांनी मला सांगितलं पण ते आम्ही दौऱ्यात गेल्यामुळं मला वाटते मागं पडलं इथून गेल्यावर जर ते आले त्यांनी सांगितलं तर शंभर टक्के ते मुद्दा उचलणार आहे आणि जेलातच घालणार आहे आम्हाला श्रीमंताला सुद्धा त्यांचे लेकर त्यांच्या प्रतिष्ठेप्रमाणे स्टेटस प्रमाणे शिकावं लागते नोकऱ्या घ्याव्या लागतात म्हणून मराठींनी स्वीकृत करावं पुन्हा एकदा सांगतो ज्याला बोलायचे की बाहेर वा नाही तर मग तोंड जर सुटला ना तर परत म्हणून आला बिगर कामाचं म्हणून इकडे फिरकायचं नाही कोणी द्यायचा नाही जसं संकट येत त्या संकटातून समाज कसा बाहेर काढायचा याच भान आपल्याला असलं पाहिजे प्रत्येकानं फोन लावा आपल्या पाहुण्याला सांगा की जायचे जायची हे लढायचे जा। असं सगळ्यांना सांगितलंय आम्ही त्या माध्यमात आणि ही भूमिका क्रांतिकारकाची ही भूमिका यांची आपल्या प्रति सर्कल लोकशाही रामन भाऊ साठेंची ही भूमी ही खूप क्रांतिकारक भूमी आणि या भूमीतला सांगलीकर क्रांतीत माग थांबल हे शक्य हे शंभर टक्के क्रांतीत घडणार आणि ह्या वेळेस प्रत्येक पण मुंबईला घ्यायची ही मोहीम आता सुरू झाली कारण काही का गाड्या नाही आपण आपली एक दिवसासाठी मुंबईला एकोणतीस गाडी घ्यायची हे ठरले आणि ती मोहीम सुरू झाली मराठी शंभर टक्के आता तुला ओबीसी आरक्षण द्यावं यासाठी हा एकोणतीस तारखेला मोर्चा आहे जर सरकार